कुठला सण असो किंवा एखादी स्पेशल पार्टी, व्हेज खाणाऱ्या लोकांच्या घरात मात्र आवर्जून बनवली जाते ती म्हणजे पनीरची भाजी. पण बऱ्याच जणांची काय तक्रार असते की पनीरची भाजी घरी बनवली की तिला हॉटेलसारखा रंग आणि चव अजिबात येत नाही. तर काय असतं ना, पदार्थ सगळेजण सारखेच वापरतात, पण बनवण्याची पद्धत मात्र प्रत्येकाची वेगळी असते. तर आज आपण हॉटेलच्या काही सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्स वापरून अगदी मजेदार असा पनीर टिक्का मसाला घरच्या घरी बनवून तयार केलेला आहे. बनवायला अगदी सोपा आणि चवीला म्हणाल तर एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवून हीच भाजी खाणार याची मात्र गॅरंटी. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार आणि सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपण टोमॅटोची ग्रेव्ही तयार करणार आहोत. त्यासाठी चार मीडियम आकाराचे टोमॅटो आणि सात ते आठ काजू एका बाउलमध्ये मी काढून घेतले आहेत. आता याची छानपैकी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आहे. तर साधारणपणे सात ते आठ माणसांसाठी आपण भाजी बनवतो आहे. त्यासाठी मी या ठिकाणी चारशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता या पनीरचे आपल्याला मीडियम आकाराचे क्यूब्स कट करून घ्यायचे आहेत. आता हे तयार झालेले पनीरचे क्यूब्स आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचे आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला एक कप दही घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा मीठ, त्याबरोबरच अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी आपल्याला घालायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला दह्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी सगळे मसाले दह्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे डाळीचं पीठ घालायचं आहे आणि हे चना डाळीचं पीठ सुद्धा आपल्याला दह्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पनीर टिक्क्यासाठी लागणारं मॅरिनेशन तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन जाडसर चिरलेल्या शिमला मिरची, त्याबरोबरच दोन जाडसर चिरलेले कांदे आणि तयार केलेले पनीरचे क्यूब्स घालायचे आहेत. तर या ठिकाणी सर्व भाज्या आणि पनीरचे क्यूब्स यांना मॅरिनेशन अगदी व्यवस्थितपणे करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सर्व मॅरिनेशन मी अगदी व्यवस्थितपणे करून घेतलेलं आहे. आता तयार झालेला मसाला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता एका पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की लगेचच आपण तयार केलेलं पनीरचं मॅरिनेशन आपल्याला पॅनमध्ये घालायचं आहे. आता हे पनीर आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचं आहे.
साधारणतः या ठिकाणी चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि आपला पनीरचा टिक्का अगदी छानपैकी परतला गेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करणार आहोत आणि थोड्या वेळासाठी पनीर आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला चार ते पाच चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की लगेचच दोन कांद्यांची मी अगदी छानपैकी पेस्ट तयार करून ठेवली होती ती कढईमध्ये घालणार आहे. त्याबरोबरच दोन चमचे आलं लसणाची पेस्ट आपल्याला घालायची आहे. आता ही कांद्याची पेस्ट आपल्याला पाच ते सात मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी मीडियमच ठेवायची आहे. कांदा अगदी हाय फ्लेमवर आपल्याला परतायचा नाही, कारण तो जळून जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे भाजीला कडवटपणा येण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी जवळपास सात मिनिटं होत आलेली आहे आणि आपली कांद्याची पेस्ट अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेलेली आहे आणि तिला छानसा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर आता जी टोमॅटोची पेस्ट आपण सुरुवातीला तयार करून ठेवलेली होती ती मी कढईमध्ये घालणार आहे. टोमॅटोची पेस्ट आपल्याला अगदी छानपैकी दहा ते बारा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर यावर तुम्ही झाकण ठेवू शकता आणि अधनमधनं याला थोडंसं परतत राहायचं आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही. आणि टोमॅटोची पेस्ट परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. साधारणतः दहा ते बारा मिनिटं या ठिकाणी झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीमधून अगदी छानपैकी तेल सुटायला लागलेलं आहे. तर या ठिकाणी ग्रेव्हीला अगदी छानसा रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिले अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा मीठ आपल्याला घालायचं आहे. तर या ठिकाणी सर्व मसाले आपण अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहोत आणि ग्रेव्ही आपल्याला आणखी एक ते दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपले मसाले अगदी व्यवस्थितपणे एकजीव झालेले आहेत. आता तयार केलेला पनीर टिक्का आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे. आता हा पनीर टिक्का सुद्धा आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपला पनीर टिक्का ग्रेव्हीमध्ये अगदी छानपैकी मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ग्रेव्ही पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर छानपैकी शिजवून घ्यायची आहे. साधारणतः चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली ग्रेव्ही अगदी छानपैकी शिजल्या गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन जाडसर चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो ग्रेव्हीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एक ते दोन मिनिटांपर्यंत आणखी शिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी झणझणीत असा पनीर टिक्का मसाला तयार झालेला आहे. भाजीला आलेला रंग या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अगदी ढाबा स्टाईल असा पनीर टिक्का मसाला घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. तर आता हा पनीर टिक्का मसाला आपण आपल्या स्टाईलने सर्व करणार आहोत.
तर मंडळी, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.